নেক্সট ইন দ্য ইউজার প্যানেল आय हा एक वडली रॅली काढलेली असा डोर डोर कॅम्पेन चालू असा फायदा नरेंद्र मोदीचे विजीपी असा कसे पळत आमचे मंत्री आणि दाबोळेचे आमदार गोविंद गोहितबाब मोनो ह्यांच्या मतदारसंघात दाबोळे हंग असंख्य कार्यकर्ते त्यांच्याबरोबर सगळ्या लोकांच्या घरा काल त्यांच्यानी निमंत्रण दिले असा पण आज आमदाराच्या उपस्थितीत जे सगळेजण वगडा आहात दाबो दिवाड्याच्या वाढारा भीत सगळ्यां नमस्कार करत ते पुढे बसत असतात कारण फाल्या आमचे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी हंची जाहीर सभा असा पहिल्या वेळचे पंतप्रधान जातकळी आपल्या मुरगाव तालुक्या भितर साखवा ऑपोजीट बिर्ला टेम्पल हांची पाच वरांचेर आणि संबंध मुरगाव तालुक्यात जसे आता आमच्या मंत्र्यान सांगले मॅक्झिमम संख्येकडे योपे आसा आणि दाबोळीच्या सुद्धा त्याच मोठ्या संख्येन हे सगळे जणात निमंत्रण दिवप आमदार आणि सगळे कार्यकर्ते मोठ्या संख्येन आज या वाड्यात फिरतात काल पैसपासून दरदि पहिली त्यांच्यानी घराघरांना निमंत्रण दिले असा आणि मला पूर्ण विश्वास असा की ज्या तर माहोल हा जर पळलेला असा आता आम्ही संतोषी माता देवळाकडे पावले त्या देवस्थाना आता फटाके वाजून त्यांचे स्वागत केलेलं असं आणि त्यामुळे लोकांमधी उत्साह असा कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असा आणि त्यामुळे त्यांना मतदार मतदारसंघातल्या त्यांच्यानी सांगितले असा सात हजार प्लस लोक हे ह्या मतदारसंघातल्यान वरपचे असतात हे माफल जर पाहिलं तर मला एक ते शंभर टक्के खात्री असा की बऱ्या तऱ्याच्या फाल्याच्या रॅली भीत भरपूर लोक त्यातून सहभागी झाले डोर टू डोर कॅम्पेन इलेक्शन रॅली परत वडली काढलेली असाल हा खूप कसे पळत किती डोर टू डोर कॅम्पेन इलेक्शन रॅलीपेक्षा वडली काढलेली असा म्हणजे कारण हा त्या सगळं उत्साह त्यांच्याने आता जे उन्हान दाखले लोकांमध्ये उत्साह असा आणि त्यामुळे उत्साहचे प्रतीक असं लोक त्या सुरुवातीक शंभरां सुरुवात जाता आता रॅली सोपता म्हल्या कारण एक हजारभर कार्यकर्ते लोक बांगले पैसे बाहेर सर तो एक उत्साह लोकांपदी दाखवतात कारण लोकसभेची निवडणूक पण जशी निवडणूक आम्ही विधानसभेक उत्साह असा तशा पद्धतीने उत्साह हा पण आणि तसंच परिणाम म्हणून निवडणूक सात तारीख सुद्धा जे मतदान जे असा ते पर्सेंटेज ऑफ वोटी हायर जातली आणि मॅक्झिमम पर्सेंटेज ऑफ वोटी या थैंक यू आवाज आवाज की दोन्ही सीट उत्तर आणि खास करून आमची दक्षिण गोय आम्ही व्हडल्या मार्जन पार मुखार असा सारखे मुखार आहात आणि सगळ्यात व्हडल्या मार्जन पन्नास साठ हजार वोटर आम्ही जिंकतले आज आम्ही ही रॅली फाल्यां आमचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदीजी आमचेच वाठारांत येता मुर्मुगाव तालुका सांगवाडे ऑपोजीट बिर्ला टेम्पल दाखयता तेजो मोग गोयचे खाती की तेका गोयन प्रवास करपाकूच जाय आणि तो प्रवास करताना आमचे भाग्य जावन असा मुर्मुगा म्हणून हे सगळं कॉन्स्टिट्युंसी मेडून उणे उणे पंचवीस हजार लोक थिंग आसतले आणि आम्ही पन्नास साठ हजार लोक आख्खे गोय तेजे सभा तेजे सभे घेतले ते दाखवून देतात ते, ते दा सपोर्ट हा तो विषगुरू जाला तो तो देशाचा व्हडलो नेतो झाला तो ताका सगळे लोक कशे कनेक्ट ना जातीचे ना कीचे डिव्हिजन ना सो हांव मागता गोंयचे लोकां कडेन हे चित्र पळोवया पहिलेच पार्टी बा मोदी सारख्या कडेन कनेक्ट जोडून गोंयचे खातीर कितें तरी बरे कितें बरें करपाक एक वडल्या वडल्या वडली संधी जन असा जे बीजेपीचे अगेन्स्ट आयज काँग्रेसीन कंप्लेन केली मिरवणूकची रॅली जातली असावसाचे ठरावडे आपली बाकी व्यक्त करत खास करून सगळे सपोर्टर जे करणाटे म्हण बायला सगळे येथे असा मग मला दिसतं की देड ते दोन हजार लोक असा असा मिरवणी घेतल्या रॅलीक लागून आणि हा सगळ्यांकडे विनंती करता नरेंद्र मोदी जे पंतप्रधान असा देशाचे त्यांचे सभा असा असे ऐतिहासिक सभा ते सगळे सगळ्यांनी उपस्थित राहचे आणि आपलं तेको दाखवला भारतीय जनता पक्षात दक्षिण गोव्यातल्या पल्ली धडभाऊ उभी राहिले असतात तसेच नॉर्थ गोव्यातल्या आमचे श्रीपाद नायक भाऊ असा त्यांना कमळांचे वोट मारून सगळ्यांनी विजयी कर त्याकाून ही संदेश जी नरेंद्र नरेंद्र जे मोदी असा ते पूर्वसंदेश येथील सभा ऑर्गिनस केली असा हा म्हटलं सगळ्या लोकांकडे त्यांच्यानी भारतीय जनता पक्षाक निवडून काढपचे आणि दोघे जे कॅन्डिडेट असा विजय करचे दो बर करू